आपण सगळेजण ब्रह्मा, विष्णू आणि शंकर या तीन सूक्ष्म आकारी देवतांना खूप पूजतो किंवा मानतो, पण यांचं कर्तव्य जे आहे या सृष्टीवर ते म्हणजे स्थापना, पालना आणि विनाश. आता साऱ्या सृष्टीला रचणारा ब्रह्मा, पण ब्रह्मा हा सुद्धा एक देवता आहे. मग या सृष्टीला रचणारा जर असेल तर तो कोणीतरी या सृष्टीच्या वेगळा, सृष्टीच्या बाहेर किंवा सृष्टीपासून अलिप्त असा कोणीतरी असणार. मग आपण इथे पाहू की जेव्हा महाशिवरात्रीचा हा काळ चालू असतो तेव्हा परमात्मा शिवाचं या सृष्टीवर अवतरण होतं आणि परमात्मा शिव परकाया प्रवेश करून या सृष्टीमधल्याच एका व्यक्तीकडून, ज्याला पुढे Prjapita Brahma हे नाव देऊन त्याच्याकडून हे सर्व कर्तव्य करवून घेतो. म्हणूनच परमात्म्याला करता करविता असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर आपण पाहतो की विष्णू जो या सृष्टीला पालना देणारा, पालना देणारा विष्णू जो शेषशय्येवर पहुडलेला आहे आणि बिलकुल निश्चिंत अवस्थेत आहे, ह्या सगळ्याच्या मागे आहे तो म्हणजे Paramatma Shiv. आणि तिसरी देवता आहे ती म्हणजे शंकर. शंकराचं कर्तव्यही फार वेगळं दाखवलं आहे, तिसरा डोळा उघडणं आणि विनाश होणं. शंकर हा तिसरा डोळा उघडून कार्य करतोय म्हणजेच काय, तर त्याचं आत्मचिंतन किंवा आत्मदर्शन खूप पॉवरफुल आहे आणि म्हणून शंकराचं हे सकारात्मक चिंतन चालू असल्यामुळे नकारात्मक गोष्टी आपोआप गळून जातात आणि म्हणून तिसरा डोळा त्याचा सतत उघडा आहे. आणि तिसरा डोळा उघडण्यासाठी तो तपस्या करत होता. मग आपल्यासाठी परमात्मा जेव्हा ज्ञान घेऊन येतात ना, तेव्हा ते ज्ञान कोणतं आहे बरं? ते ज्ञान आहे ते आत्मा आणि परमात्म्याचं. ते आत्मा आणि परमात्म्याचं जे मिलन होतं, म्हणजे ज्याला आपण म्हणू आत्मा परमात्म्याला आठवण करतो, त्या आठवणीचं ते ज्ञान आहे ज्याला म्हटलं जातं सहज राजयोग. तर अशा रीतीने शंकराची जी अवस्था आहे ना, ती खरोखर आपल्या सगळ्यांची आज महाशिवरात्रीच्या दिवशी सगळेजण पाहत आहोत. तसे काही कपडे घालण्याची गरज नाही त्याच्यासाठी, पण त्याच्यासाठी ती आंतरिक अवस्था आपली झाली पाहिजे की आपण सगळेजण त्या शिवाच्या आठवणीत रममाण झालं पाहिजे, तल्लीन झालं पाहिजे.